नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी श्वेता आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं recipe katta या मराठी चॅनलवर. इथे आपण जपतो स्वाद आणि स्वास्थ्य दोन्हीही. थंडीचे दिवस खवय्यांसाठी खूप खास असतात. थंडीमध्ये सर्व कुटुंबांचं एकत्र येणं आणि गरमागरम पदार्थ बनवून खाणं यात एक वेगळीच मजा असते. मग ते गोड खमंग खीर असो की झणझणीत तरीदार तवा भाजी, आणि त्यातल्या त्यात ते पदार्थ जर तुरीच्या सोल्यापासून बनलेले असतील तर मग सोने पे सुहागाच म्हणावा लागेल. कारण थंडी म्हणजे तुरीचा सोला आलाच आणि तुरीच्या सोल्याचे कित्येक पदार्थ आपण घरी बनवू शकतो. तर आज आपण सुद्धा तुरीच्या सोल्यापासून एक पदार्थ बनवणार आहोत जे 90% स्वयंपाक या थंडीच्या दिवसामध्ये हमखास बनवतात. ती स्पेशल डिश म्हणजे सोल्याची कचोरी. तुम्ही जर डायहार्ड कचोरी फॅन असाल आणि बाहेरची कचोरी खाण्याचा कंटाळा आला असेल तर आपली आजची ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर चला बनवायला सुरुवात करूया घरगुती कचोरी. तर कचोरी बनवायसाठी इथे मी एक कांदा घेतला आहे आणि तो बारीक चिरून घेतला आहे. आणि आणखी आपल्याला इथे लागणार आहे एक लहान वाटी जिरं, एक लहान वाटी धने आणि चमचेच्या प्रमाणात सांगायचे झाले तर प्रत्येकी 2 ते 3 टीस्पून घ्यायचे आहे. आता हे आपण घेतलेले जिरं आणि धने एका खलबत्त्यामध्ये टाकायचं आणि हलक्या हाताने कुटायचे आहे. आता हे कूट आपण मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालेल, पण ते खूप बारीक पावडर होऊन जाईल आणि कचोरीमध्ये त्याची चव जाणवणार नाही. त्यामुळे खलबत्त्यामध्ये आपण आपल्या हिशोबाने थोडं जाडसर कूट ठेवायचं आहे, एकदम पारंपरिक पद्धतीने. आणि कुटण्याआधी धने आणि जिरं तव्यावर 1-2 मिनिट थोडंसं भाजून घ्यायचे आहे. आणि आता पावभर तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत, कारण 4 ते 5 कचोऱ्या बनवण्यासाठी तेवढ्या पुरेशा आहेत. त्यातून सोला काढून तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तो फिरवून घ्यायचा आहे. मीडियम बारीक करायचा आहे, ना जास्त जाड ना जास्त बारीक, अगदी पेस्ट तयार होईल एवढाच. आणि शेंगा ओल्या असल्यामुळे त्यात पाणी टाकायचा प्रश्नच नाही. आता एका गॅसवर एका पॅनमध्ये किंवा एका कढईमध्ये आपल्याला जवळजवळ 2 पळ्या किंवा 4 चमचे तेल घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून जिरं टाकायचे आहे. नंतर आपण कापलेला कांदा टाकायचा आहे. 2 ते 3 मिनिट हे आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. मग त्यात आपण तयार केलेलं जिरं आणि धने याचं कूट टाकायचं आहे आणि तेही मीडियम फ्लेमवर आपल्याला 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. नंतर यात टाकायचे आहे अर्धा टीस्पून हळद आणि 2 टीस्पून लाल तिखट. आणि मग हे मिश्रण लो फ्लेमवर एक अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहे. जास्त फ्लेमवर आणि खूप जास्त वेळ फिरवायचे नाही, नाहीतर तिखट त्यात जळून जाईल. त्यानंतर त्यात 1 चमचा मीठ टाकायचे आहे आणि आपण मिक्सरमधून काढलेली तुरीच्या सोल्याची पेस्ट टाकायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
शेवटी मग त्यावरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या कचोरीसाठी लागणारे मटेरियल तयार झाले आहे. आता पुढील प्रक्रियेसाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी मैदा, त्यात टाकायचं आहे 1 चमचा मीठ, 3 चमचे गरम केलेलं तेल आणि मग हे मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे. एकदाच अंदाजे पाणी टाकून दिल्यापेक्षा थोडं थोडं पाणी टाकले तर उंड्याच्या घट्टपणाचा व्यवस्थित अंदाज येतो. आणि मग एकदा उंडा तयार झाला की हाताने त्याचे लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहे. आता तयार केलेले एक एक गोळा घ्यायचा आणि त्यांना हाताने छान छान असा वाटीसारखा आकार द्यायचा. मग तयार केलेल्या त्या वाटीमध्ये आपण तयार केलेल्या कचोरीचे मटेरियल टाकायचे आहे. त्यासाठी प्रमाणाचे काही बंधन नाही, आपल्याला हवे तेवढे मटेरियल आपण टाकायचे आहे, पण तरीही खूप जास्त टाकायचे नाही. जर जास्त मटेरियल घेणार असाल तर मैद्याची जाडी थोडी जास्त ठेवायची, नाहीतर कचोऱ्या तळताना त्या तेलामध्ये फुटू शकतात आणि आपली पूर्ण कचोरी वाया जाईल. मटेरियल भरल्यानंतर अशा प्रकारे सगळीकडून गुंडाळून तोंड एकदम व्यवस्थित चिटकून घ्यायचे आहे. आणि मग चिटकवल्यावर त्या उंड्याला आपण भाकरी हाताने थापतो तसे हळूहळू थापायचे आणि त्याला थोडा चपटा पुरीसारखा आकार द्यायचा आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यात अंदाजे तेल घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपली कचोरी पूर्णपणे बुडेल आणि तळल्या जाईल. तेल गरम झाल्यावर त्यात आपण तयार केलेल्या कचोरी एकदम हळूवारपणे सोडायची आहे. कचोऱ्या तेलामध्ये टाकताना जरा काळजीच घ्यायची आहे. हाताने कचोऱ्या टाकल्यापेक्षा झाऱ्याचा वापर करा, म्हणजे गरम तेलात टाकल्यावर तेल उडेल, ते हातावर उडणार नाही. आता आपल्याला लो फ्लेमवर कचोऱ्या तळायच्या आहे आणि मी इथे जसं कचोरीच्या वरून झाऱ्याने तेल टाकत आहे तसं हळूहळू टाकायचे आहे, कारण तसं केल्याने आपली कचोरी फुगेल आणि लवकर फ्राय केल्या जाईल. आणि एकदम खवटत्या तेलात कचोऱ्या टाकायच्या नाहीत, कारण कचोरी फुटूही शकते आणि ती फक्त बाहेरून तळल्या जाईल, पण आतून मात्र पूर्णपणे तळल्या जाणार नाही आणि कचोरी फुगणार सुद्धा नाही. तसेच दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिट तेलामध्ये तळल्यानंतर कचोऱ्या काढून घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारे आपल्या गरमागरम कचोऱ्या तयार झाल्या आहे. तर कशी वाटली आजची कचोरीची रेसिपी? आशा आहे सर्वांना आवडली असेल आणि जर आवडली असेल तर घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि खुश राहा. धन्यवाद.